Oh, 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 it happened again. I've stayed for too long and I woke up at your place again. And all this time we said this would end.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. गावचं सकाळचं हे सुंदर असं वातावरण. आजचा दिवस खूपच प्रोडक्टिव्ह होता, तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
पाऊस पडून गेलाय, वातावरण इतकं सुंदर झालंय आणि सकाळी सकाळी आम्ही निघालोय चालायला, झोपेतून उठून, लिटरली झोपेतून उठून.
मी नाही, मी आंघोळ केली.
गावी आल्यानंतर अगदी भल्या पहाटे म्हणजेच सकाळच्या 8 वाजता उठली मी आणि त्यानंतर घराच्याच आसपास चालायला म्हणून निघालो आहोत. पण चालणं राहिलं बाजूलाच, जांभळं आणि पेरू काढत बसली मी. माझं हे गाव तासगाव तालुक्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला सगळीकडे अशा द्राक्षबागाच दिसतील.
कसं काय चांगलं खायला
नक्की तुला चढता येतं?
येते करा, तुम्हाला शूटिंग करणार का?
हो कर.
जांभळं
जांभळा आता काढतो ते निसरून पडतील की.
घसरून पडेल, पण जांभळा आहेत का झाडाला?
काय करायचं आहे
जांभळा आहेत का?
आता? पार खालनं वाचून बघितली पाहिजे, पार शेंड्याला असलेली असले तर.
शेंड्याला असणार. संपली काय जांभळं?
संपली की.
लेट झालं यायला आम्हाला.
एकदाच आहे बघ तिथे.
कुठं आहे? हा हे बघ, इथं पण आहे, इथं पण आहे ना.
तिथं
हे बघ, हे बघ,
का काटीन पडाय पाहिजे, पाडू का?
हे बघ,
खरंच झाड घसरल बाई उरला. त्या काटीन पाडू का?
हे बघ, इथं पण आहेत. हे बघ इथं,
पाडायचे आहेत का फक्त शूटिंग करायचं?
आणि ते बघ तिथं पण आहेत. आहेत आहेत, आपल्या पुरती आहेत.
तिथं तिथं
हा, खाली खालीच आहे ते पुढं. हा हा.
हे नव का?
मला बोलली मी झाडावर चढते,
नाही, आहेच की.
आहे का त्याला येते का?
ह्याला आहे जरा पुढं.
त्याला नाही, त्याच्या पुढे.
हा, ते हा त्याला.
तुम्ही झाडच ते फांदीच तोडणार काय?
हा हा, त्यालाच आहे ते. घे.
असं कसं खाली?
फांदी?
अगं असं नाही, ह्या आंब्यावर बी आंब्यावर चढवायचं असं.
हा, ह्या आंब्याला जागा नाही राहिली.
मग हा हा तिथंच घ्या.
वाव, बंटा घे.
असं काढ की.
लेक नांदून आल्या म्हणल्यावर आता.
लेख नांदून आली.
हातात धर तू.
चुलत्यांना पाडलं.
मी नांदते, नवऱ्याला नांदवते मी नाही नांदत.
अगं तू माहेरला आल्यास का नाही ना दोन?
तिच्या तिच्या हातात दे ग, काढ की चिटून.
हा होय होय होय.
हा, हिच्या हातात.
वाव, बघ बघू बघू, वरती पकड असं.
ए वर धर, वर धर.
हो.
आय हाय हाय हाय, मस्तच. Thank you काका.
काका त्या दिवशी बोलवायचं जांभळं खाय म्हणून.
बाबा म्हणते ती का सगळे?
हिला कोण लागणार? हे बाबाच बोलायचं का?
हा, आज जा.
आजा का?
हा, तुला चुलता.
आजा. हा, म्हणूनच मी काका म्हटलं.
हा.
कच्ची पण निघली.
कच्ची पण निघाली.
पिकते ती 2 दिवसात, लई हिरवी आहे ती.
हो, तेव्हा तिथं पण आहेत
हम्म, घे.
अजून आहेत का?
ते आता झाले, ती वर आहे ती काय.
म्हणजे भरपूर लागली असतील ना उन्हाळ्यात?
हो बाग बाई मस्त होती. अंकुशा कोणाला येऊन न्यायचं.
आम्ही ह्या वर्षी आलो नाही लय, गेल्या वर्षी लय खाल्ले.
नाही, आला नाही.
दे मला ते, दे ते ते दे,
हिरवे द्यायला लागले.
हम्म.
किती टाकटर आहे बघा.
बस.
ते गोडवाला दे ना, ते गोडवाला दे. हा ते वाला दे, दे मला,
बी वाटत.
दे की. किती शहाणी आहे बघ, हे देत नाही, हे देते.
हा.
हा
हा.
एक दिलं काढून, एक दिलं.
गेली तोडून
Thank you thank you thank you.
तुला पेरू.
झाड दाखवते, नाही तोडायला नको, पेरूचं झाड दाखवते. मस्त भरलंय अगदी पेरूचं झाड, पण छोटे आहेत पण पेरू अजून.
बघा, मॉर्निंग वॉक राहिलं बाजूला, आम्ही जांभळं आणि पेरू काढत बसलो. हे जे काका आणि काकू आहेत हे ॲक्च्युली गावात राहतात आणि त्यांचं इकडे हे शेत आहे आणि जनावरांसाठी त्यांनी एक छोटंसं इथं घर केलेलं आहे. जांभळांचा सीझन संपल्यानंतर मी गावी आली आहे. थोडंसं लेटच झालं कारण जांभळं मला आवडतात आणि खरंच ताजी ताजी झाडावरून काढलेली अशी ही फ्रेश जांभळं आणि हे पेरू खूपच टेस्टी होते. हा पेरू तर इतका गोड होता, मला नंतर असं वाटायला लागलं की यार वरती अजून गोड पिकलेले पेरू होते, ते काढायला हवे होते.
लवकर सांगितलं ना, लक्षात नाही माझ्या.
चप्पल असं असं कर, असं असं कर.
सैडू मला दे ग जांभळं.
चप्पल राड करून आलोय आम्ही चिखलात जाऊन. पण आंबे अजून भरपूर, सॉरी पेरू, आंबे म्हणतीये, पेरू आणि जांभळं. जांभळं तर ही देतच नाहीये. बघू एक एक तरी दे, एक तरी दे की. काढून, मी काढून घेते ना याचं. थांब, मस्त आहेत.
मी आत्ता माहेरी आहे आणि माहेरचं कुलदैवत म्हणजेच सोनारीचा सिद्धनाथ. तर त्याच सिद्धनाथाचं हे गावाला एक मंदिर आहे, छोटंसं सुंदर आहे. तर याच मंदिरामध्ये आता आम्ही जाणार आहोत.
सोनारीचा सिद्धनाथ श्री काळभैरवनाथ यांचं हे मंदिर. आणि अंघोळ केली नसल्यामुळे आतमध्ये न जाता बाहेरूनच दर्शन घेतलं आहे आम्ही.
म्हणतो लावायचं लावायचं आणि म्हणायचं जा घोडे आता.
केवढा होता? छोटा होता ना?
बारका होता तरी बालवाडीत जात असेल. नाही ह्याच्यापेक्षा हा, माझ्यापाशी आणून सोडायची.
मी तर त्याला ठेवला होता त्यावेळेला ना
असला मोठा वाळूचा खडा घातला त्यानं.
तोंडात.
नाही दळपात विमल काकीन दळप नीट करून ठेवलं डब्यात आणि ह्यानं घातला खडा असला मोठा.
हा, दळपात. <laughs>
त्या शाजी साहेबा पवार त्यानं पुडी बांधली आणि दिली.
हा,
हे बघा म्हणलं तुमचं काय आहे.
मुद्दाम टाकला होता त्याने खडा दळणात.
दळपात म्हणजे कसं झालं ते बारकं होतं, खेळत होतं ना, खेळता खेळता तसं झालं होतं.
आणि तू काय नेलपेंट लावलं होतं का त्याला, का त्यानं लावलं होतं तुला?
त्यानं लावलं मला, मी चाललोय ते पूजेला, लावलं लावलं जा आता घोडे म्हणला.
हा हा. <laughs>
घोडे उठ आता. घोडे जा म्हणला. माझ्यापाशी आणून सोडून काय तर काय तर काम करायचे.
ये की भेटायला. अण्णाचं काय नारळ सोलायचं चाललंय काय?
नारळ सोलायचं चाललंय.
ते सुकलेले खोबरं निघते का काय त्यातून?
होय, सकाळला गुंड आहे तो.
हा,
होय,
आताच तयार झालेत काय गुंड ते?
आत तयार झालेलं वरूनच पडते ते आत तयार होऊन ते आता.
मॉर्निंग वॉक अशा पद्धतीनं झालेला आहे. मॉर्निंग वॉक नव्हताच तो. आज शुक्रवार आहे, तर सकाळी सकाळी मी लक्ष्मी देवीला म्हणजेच माझ्या माहेरची जी देवी आहे तिची ओटी भरण्यासाठी जाणार आहे, कारण नुकतीच यात्रा झाली आणि मला यात्रेला येता आलं नव्हतं. देवीला जाण्या अगोदर मी इकडे घरामध्ये म्हणजेच घराच्या आवारामध्ये जे गणेशाचं मंदिर आहे तिथे दर्शन घेतलं आणि आता आम्ही सगळे निघालो आहोत.
कसं वाटतंय मग आरू? गाव दिसतोय का सुंदरसा? गावच्या लक्ष्मीच्या यात्रेसाठी आम्ही आलो नाही म्हणून आता निघालोय लक्ष्मीची ओटी भरण्यासाठी. तर मी दाखवते मंदिर खूप सुंदर आहे. ऑलरेडी मी हे युट्यूब वरती शेअर केलंय. आणि सई, तुला उभं राहायचंय का ग? ओ ना, शाणी बिचारी घाबरून साईडला उभी वाटत. <laughs> घाबरली ती, तिच्या दीदीचीच हाईट पुरत नाहीये. बर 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 बर.
मंदिराच्या समोर जी ही नदी आहे ती आहे अग्रणी नदी आणि पाऊस आहे गावाला भरपूर, त्यामुळे पाणीसुद्धा भरपूर आहे नदीला.
आम्ही आलो मागच्या वेळेला तेव्हा काम चालू होतं.
दोघांनी मिळून अगदी निवांत अशी देवीची ओटी भरली इकडे. खूप छान असं प्रसन्न असं वाटलं. गावची लोकं असतातच भारी ना एकदम. गाडी नवीन आहे म्हटल्यावर त्यांनी न सांगता गाडीची छान अशी पूजा केली.
गाडी नवीन असल्यापासून
देवीचे पुजारी म्हणजेच आमच्या गावी असणारी गुरव फॅमिली आणि त्यामध्येच ज्यांच्याकडे आता देवीची पूजा आहे सध्या त्या या गुरव ताई आहेत ज्यांनी छान अशी गाडीची पूजा केली. आजचा हा दिवस इतक्या साऱ्या कामांचा होता ना, त्यामधलंच एक काम की मी भारती हॉस्पिटल सांगलीला आली आहे माझ्या मामीला बघायला. ती आजारी आहे आणि तिचा एक ॲक्सिडेंट झाला आहे, ॲडमिट आहे ती, तिच्या सर्जरी झाल्या आहेत, म्हणूनच आम्ही तिला भेटायला आलो आहोत. मामीजवळ अगदी 2-3 तास थांबून झाल्यानंतर जास्त वेळ हॉस्पिटलमध्ये थांबायलासुद्धा देत नाहीत, म्हणून मग नंतर आम्ही आमचा जो सांगलीचा डॉक्टर मित्र आहे तो फ्लॅट पाहतोय आणि ऑलरेडी त्याचा फ्लॅट आहे, त्याचं मी क्लिनिकसुद्धा एका व्लॉगमध्ये शेअर केलं होतं, तर तोच हा डॉक्टर आहे आणि त्याला नवीन 2 BHK घ्यायचा आहे म्हणून अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट पाहायला आलो आहोत. फ्लॅटचा लेआउट मला आवडला आणि चांगला 1200 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे सांगली सिटीमध्ये. पुण्याच्या मानाने इकडे रेट कमी आहेत.
अरे नाइन्साफी आहे, याला पितळेचं दिलं गेलंय, कॉफी आहे त्यामुळं का? आणि हे आम्हाला स्टीलचं, मला वाटलं काय स्पेशल आहे की काय.
सांगलीच्या विश्रामबागमध्ये जे हे हनुमान नावाचं हॉटेल आहे, या हॉटेलचा चहा आहाहा काय टेस्टी होता. पुण्याच्या अमृततुल्यपेक्षा फारच बेटर होता हा. मी तर डबल चहा पिले आणि छान गप्पा झाल्या.
यानंतर सगळी कामं झाल्यानंतर गावी रिटर्न निघालो आहोत आणि सांगलीपासून शिरढोण हा जो रस्ता आहे तो अगदी हायवे आहे, खूप चांगला रस्ता आहे, त्यामुळं मला मोह नाही आवरला ड्रायव्हिंगचा. आणि आहो सोबत असताना ड्रायव्हिंगला आता मी नाही कधीच म्हणणार नाही आहे. माझ्या माहेरी गावामध्ये गुरुकृपा नावाचा जो वडापाव आहे, जो माझ्याच एका मानलेल्या भावाचा आहे, तर हा वडापाव प्रितिशला जबरदस्त आवडतो. त्याने इतके सारे कॉल केले आम्ही सांगलीत असताना की नाही, तुम्ही सांगलीमधून काही आणू नका, पण या गुरुकृपाचा वडापाव मात्र नक्की आणा. तर तोच वडापाव टेरेसवर वातावरणाचा आनंद घेत आम्ही एन्जॉय केला. रात्री आत्या आणि आत्यांचा मुलगा आले होते, तेही लक्ष्मीसाठी आले होते आणि मला भेटायलासुद्धा. तर छान असं सगळ्यांनी मिळून आम्ही जेवण केलं, तर खूप मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. याच नोटवरती चला आजचा व्हिडिओ मी इकडंच एंड करते मैत्रिणींनो. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, गावी आल्यानंतर असे हे व्हॉइस ओव्हरचेच व्हिडिओ मी बनवते, कारण सेल्फी कॅमेरा काढला आणि बोलायला सुरू केलं की बाकीची लोकं कम्फर्टेबल नसतात आणि या गोष्टीची काळजी घ्यायलाच हवी. गावचा हा निसर्ग, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कळवा. आणि जर का कोणी पहिल्यांदाच माझा व्लॉग बघत असेल, व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. Thank you.